गवार काय
जरा लक्ष देत जा इकडं.
काय काकडी दोन शिल्लक असते त्यातले. एक एक भाव सांग त्याला.
गवार एक जण.
चला गवार गवार झाले. ए झाले जाधव, ए जाधव, गवार गवार
इकडं मान इकडं माणसं उभे राहिले.
एकच आहे.
हे काय?
तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये किलो, पंच्याहत्तर, शहात्तर रुपये, शहात्तर रुपये, शहात्तर रुपये, शहात्तर रुपये, शहात्तर बोले तुम्हाला, शहात्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी जाऊ देऊ, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी. कुत्तरवाडी मांढरे दोन्ही एकाच आकारे. एक आठ रुपये मांढरे पहिली कोणी घेतली? रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपयाला मुंगड, पन्नास रुपये अटकर. ए चल पन्नास रुपयाला बॅग, पन्नास रुपयाला बॅग आहे, पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये कोरडे, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपयाला बॅग, साठ रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपयाला बॅग, सत्तर, सत्तर, पंच्याहत्तर, शेंडगे बाई पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी रुपयाला बॅग, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, पंच्याण्णव, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपयाला बॅग, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, इतके नाही जायचे. दीडशे रुपये, दीडशे रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, सत्तर रुपये भैया, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी रुपये, ते सांग बोल, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, नव्वद रुपये, दोनशे रुपये मांडरे.
तुला मारते सगळे पंधरा मध्ये काय अडचण नाहीये. बरं की तीन तीन मांडे याला चला याला लागेल त्याला द्या. राहून द्या, उद्या येतात मग हे काय का प्या केला उघडं राहून द्या. हा का भोपळा का एकशे वीस रुपयाला ए, एवढं आला का तो?
झाडं तोडायला लागले टमाट्यावाले. यांचा माल आला मिरची का? ए भाऊ, यांच्या शिमला आणा. दहा रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये टमाटे, वीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये. टमाटे घेणार नाही याच्यात कोणी. हा? एकतीस, बत्तीस, तेहतीस, पस्तीस, बोलाच लखन, पस्तीस रुपये टमाटे. पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, चाळीस, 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 एक्केचाळीस, एक्केचाळीस.
एक्केचाळीस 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 दोन हटकर मांडा, एक सुनीता मांडा.
गवार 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 गवार. हा, तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, पन्नास रुपये किलो, पंचावन्न, साठ रुपये किलो, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, बासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौदा, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, दोन ठिकाणी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी जाऊन देऊ, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी तो नाही, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये जाऊन देऊ, अठ्ठ्याऐंशी रुपये किलो मान रे.
काम धाटण एक मारून ठेव, काय भाव जाईल? चला दहा रुपये किलो कारले, दहा रुपये किलो कारले, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो कारले, दहा रुपये किलो. चला दहा रुपये किलो कारले, चला दहा रुपये किलो कारले. काडे बाई दहा रुपये किलो, चला दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा, सोळा रुपये किलो, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. मांडे काडे बाई मांडे का नाम बैरू मामा.
रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एकोणपन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो क्वालिटी आहे, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, बाहेर गेले छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये. ठीक कर रे. कोणला मांडू? मांडू एकसष्ट कोण? दहा रुपये किलो गवार, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये किलो गवार, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकसष्ट, बा पंधरा, सोळा, वीस रुपये किलो गवार, वीस रुपये, वीस रुपये किलो गवार, वीस रुपये, वीस रुपये किलो गवार, वीस रुपये किलो गवार, वीस रुपये. चल लवकर, वीस रुपये किलो गवार, वीस रुपये, वीस रुपये जाऊन देऊ, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो जाऊन देऊ, वीस रुपये किलो, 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 वीस रुपये, वीस रुपये. आपशे बाईला मांड रे, मांडू का? किलो वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस किलो नको बरं, वीस रुपये किलो, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस बोलला, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये जाऊन देऊ का? वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस, तेवीस रुपये, तेवीस रुपये. उत्तरवाडी मांडरे रुपये, अठरा रुपये किलो आंबट, अठरा रुपये किलो, एकोणीस रुपये, वीस रुपये किलो आंबट, वीस रुपये, वीस रुपये किलो, माल चांगला आहे, वीस रुपये किलो. एक सोड रे, ए हिरो, एक सोड, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, सोड बाट सरळ कर.
वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. खाली आंबट कसं काय दाखव त्यांना. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. मांडरे चल पटापटा एक एक मार सगळ्याला. वीस रुपये किलो. तुला किती एक टाकू का? वीस रुपये लय महाग नाही. वीस रुपये किलो मान आंबट वीस रुपये.
सगळं घेतलं.
एकच घे आता. रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये किलो मिरची सत्तावीस. चला पटकन चला. सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये. दोन बॅग कर रे बाई. रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये आपल्याला कर रे घरी. हा हे बोला. वीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये. बॅगी सांगतच आहे. एकोणतीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये. बॅगी सांगतच आहे ना. एकोत्तरवाडी मान, चार माला मान. अठ्ठावीस रुपये, तीस रुपये दही मान रे. पंधरा रुपये किलो एकच आहे का? सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये मान रे. रुपये किलो, सोळा रुपये किलो. बॅगी सांगतच आहे. सोळा मध्ये उचलू नका रे. सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये किलो, बावीस, बावीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये किलो, तेवीस, तेवीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये मांड रे. हा वीस रुपये किलो बॅगी सांगत जात आहे. रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, दोन देऊ. सव्वीस रुपये, सव्वीस रुपये कोरडे मांडरे. किती एकच ना किलो? तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये किलो, सत्तावीस रुपये मांडरे दोन्ही पण. सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस बीएम कर रे. रुपये किलो काळी लवंगी पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये किलो काळी लवंगी, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये मान रे. चौधरी एक मान, एक दोन एक वीस रुपये किलो, चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये, चाळीस रुपये काळी लवंगी, चाळीस रुपये, चाळीस रुपये. नाही भेट दिलं तरच मानणार नाही, मानणार नाही तसं. एकेचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये. एक अनिलला मांडरे, एक बाराटे बाईला मांडरे.